आषाढी एकादशीनिमित्त 70,000 भाविकांनी घेतले विठ्ठलाचे दर्शन. प्रति पंढरपूर प्रसिद्ध असलेल्या पुसद इथं विठुरायाच्या दर्शनासाठी रांगाच रांगा. पुसद आज आषाढी एकादशी निमित्त पुसद इथं पंढरीचा पांडुरंग अर्थात विठ्ठलाच्या दर्शनासाठी रांगाच रांगा लागून भाविक भक्तांनी विठुरायाचं दर्शन घेत आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात साजरी केली. सविस्तर वृत्त असे की संपूर्ण महाराष्ट्रात आजच्या दिनी आषाढी एकादशी निमित्त महाराष्ट्राचे शेतकरी भाविक भक्त पंढरपूर इथं वारीच्या निमित्तानं विठुरायाचं दर्शन घेतात. परंतु जे कोणी भाविक पंढरपूरला जाऊ शकत नाहीत असं सर्व प्रति पंढरपूर म्हणून प्रसिद्ध असलेल्या ज्ञानेश्वर देवस्थान पुसद इथं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हजारोंच्या संख्येनं भाविक दर्शनासाठी आले होते. ज्ञानेश्वर देवस्थानतर्फे वॉटरप्रूफ मंडप, भाविक भक्तांना नाश्त्यासाठी साबुदाणा उसळ, चहा, आरोग्य शिबिर, अपंग नागरिक यांना व्हीलचेअरची व्यवस्था, मोफत चप्पल स्टँड, मंदिरांपासून बस स्थानकापर्यंत ॲटोची व्यवस्था, पुणे येथील अग्निकर्म प्रसिद्ध आरोग्य शिबिर तसेच गादेवार बंधू यांच्यातर्फे सर्व भाविकांना मोफत चहाची व्यवस्था करण्यात आली होती. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून शहर पोलीस स्टेशन पुसदतर्फे चोख बंदोबस्त तसेच CCTV कॅमेराच्या माध्यमातून मंदिर परिसरातील सर्व मार्गावर देखरेख व्यवस्था ठेवण्यात आली होती. 100च्या वर समित्या नेमून महिला, पुरुष सेवक यांनी आपली सेवेची कडक भूमिका बजावली. पुसद तालुक्यातील विविध गावांमधून तसेच यवतमाळ, नागपूर, हिंगोली, नांदेड, पुणे इत्यादी जिल्ह्यातून सुद्धा भाविक सुद्धा प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या पुसद येथील प्रसिद्ध ज्ञानेश्वर देवस्थान इथं दरवर्षी आषाढी एकादशीला विठुरायाच्या दर्शनासाठी येत असतात. यावेळी देवस्थानचे विश्वस्त बिपिन चिद्दरवार व पुसद शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सेवानंद वानखडे यांनी आषाढी एकादशीनिमित्त सर्व भाविक भक्तांना शुभेच्छा दिल्या.